नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय डाक या डिपार्टमेंटमध्ये काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी पाहणार असून त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि चॅनल जर का नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट जॉब अपडेट आणि सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे आणि जर का फॉर्म ऑफलाईन असेल तर ऑफलाईन फॉर्म कसे भरावे आणि शासनाच्या इतर महत्त्वाच्या योजना आपल्या चॅनलवर उपलब्ध असतात. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्टेड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर तुम्ही या ठिकाणी पाहताय की हे भारतीय डाक म्हणजे इंडियन पोस्ट यांचे ऑनलाईन फॉर्म भरण्याचे रिक्रुटमेंट पोर्टल आहे. याची लिंकसुद्धा आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, तिथून तुम्ही डायरेक्ट क्लिक करा, तुम्ही डायरेक्ट या साईटवर येऊ शकता. मित्रांनो, आपण ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी थोडक्यात जाहिरात पाहूया, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की पोस्ट ऑफिस म्हणजे GDS भरती 2026 म्हणजे भारतीय डाक विभाग भरती 2026. त्याचप्रमाणे या ठिकाणी दिलेला आहे जाहिरात क्रमांक दिलेला आहे. त्याचप्रमाणे एकूण जागा आहेत 28,000 प्लस, अशा मोठ्या प्रमाणात ऑल इंडिया या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण पदाचे नाव पाहूया. पदाचे नाव आहे नंबर 1 आहे GDS branch post master, त्याला आपण शॉर्टकटमध्ये BPM म्हणतो. त्यानंतर 2 नंबरचं पद आहे GDS assistant branch post master, त्याला आपण शॉर्टकटमध्ये ABPM अशा प्रकारे म्हणू शकतो. त्यानंतर 3 नंबरचं पद आहे डाकसेवक. अशा एकूण मित्रांनो 28,000 प्लस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाहिरात निघालेली आहे भारतीय डाक विभागामध्ये. त्यानंतर याला क्वालिफिकेशन मागितलेलं आहे, 10वी पास असणे आवश्यक आहे. म्हणजे फक्त 10वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सोबतच तुम्हाला संगणकाचे ज्ञान आणि सायकलिंगचे ज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणजे 10वी पास असणेच गरजेचं आहे. आणि जर तुमच्याकडे MSc IT नसेल तर तुम्ही नो प्रॉब्लेम ॲट ऑल, तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु तुम्हाला लागल्यावर किंवा काही कालावधीमध्ये तुम्हाला ते MSc IT certificate उपलब्ध करणे गरजेचे असते. अशा प्रकारे या ठिकाणी 10वी पास या क्वालिफिकेशनवर 28,000 जागेसाठी मोठ्या प्रमाणात डाक विभागामध्ये जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर याला वयाची अट दिलेली आहे.
16 फेब्रुवारी 2026 रोजी 18 वर्ष पूर्ण असावे आणि 40 वर्षापर्यंत. परंतु जर का तुम्ही कास्टमध्ये असाल, म्हणजे SC STला 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष, म्हणजे 40 + 5 SC ST आणि 40 + 3 OBC अशा प्रकारे या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया ठेवलेला आहे. आणि जनरलला 40 वर्षापर्यंत या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर या ठिकाणी नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फी स्ट्रक्चर. जनरल, OBC आणि EWSला 100 रुपये या ठिकाणी फी ठेवलेली आहे. आणि SC ST त्याचप्रमाणे PWD आणि महिला हे कुठल्याही कास्टचे असो, OBC, EWS, general यांना कुठल्याही प्रकारे फी नाही. सोबतच SC ST आणि हँडिकॅपवाल्यांनासुद्धा फी नाही आहे. अशा प्रकारे या ठिकाणी फी स्ट्रक्चर ठेवलेली आहे. 100 रुपये फी आहे, परंतु SC ST आणि महिला कुठल्याही कास्टचे असो आणि हँडिकॅप यांना कुठल्याही प्रकारे फी नाही आहे. आणि सदर फॉर्म ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी आपण पाहणारच आहोत. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाच्या तारखा पाहूया. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पाहता की तुम्ही ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात झालेली असून 31 जानेवारी ते 14 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 16 फेब्रुवारी 2026 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. म्हणजे रजिस्ट्रेशनची तारीख आहे 14 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, परंतु जर का तुम्ही फॉर्म नाही भरला तर 16 फेब्रुवारी ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. त्यानंतर जर का तुम्हाला काही फॉर्म वगैरे चुकला वगैरे असेल तर एडिट करण्याची सुद्धा या ठिकाणी तारीख दिलेली आहे. या ठिकाणी 18 ते 19 फेब्रुवारी 2026 ही एडिट करण्याची सुद्धा तारीख दिलेली आहे. अशा प्रकारे हे तारखेचा चार्ट दिला असून जर का तुम्हाला PDF वगैरे हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी उपलब्ध होतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण जास्त वेळ न घेता ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, हे ऑनलाईन अर्ज करण्याचं रजिस्ट्रेशन पोर्टल आहे. याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या पोर्टलला तुम्हाला सर्वप्रथम एक रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असते. या ठिकाणी पाहताय की तुम्ही क्लिक here to registration किंवा अप्लाय अशा प्रकारे या ठिकाणी एक लाल अक्षरामध्ये ऑप्शन दिलेलं असून या ठिकाणी क्लिक करून तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसेस करूया. किंवा तुम्ही या ठिकाणी पाहता की वदर लॉग इन आणि रजिस्ट्रेशनचे दोन ऑप्शन आहेत, या ठिकाणी सुद्धा क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ही प्रोसेस तुम्ही घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारे मिस्टेक व्हायला नको. तुम्हाला या फोटो आल्यावर तुम्हाला सर्वप्रथम रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे, click here to registration, registered किंवा अप्लाय या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी नवीन पेज ओपन झालेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी अशा प्रकारे मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकायचे ऑप्शन तयार होतील. जर का तुम्ही हे प्रोसेस मोबाईलच्या माध्यमातून करत असाल तर तुम्हाला थ्री डॉट या ऑप्शनला क्लिक करून आपला मोबाईल हा डेस्कटॉप साईट या मोडमध्ये करून घ्यायचा आहे. मी अगोदरच करून ठेवलेला आहे. या ठिकाणी पाहताय तुम्ही हिरवी टिकमार्क दिसत आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डेस्कटॉप साईट केल्यावर तुमचा मोबाईल हा कॅम्प्युटरसारखा दिसणार आहे. तर तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम मोबाईल नंबर त्याचप्रमाणे ईमेल ID टाकून नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करण्यापूर्वी तुम्ही जो नंबर यूज केलेला आहे त्याच्यावर एक OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी मी मोबाईल नंबर टाकला असून आणि इकडे पाहता की तुम्ही सेंड OTP या ऑप्शनला क्लिक करून OTP verify करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे सेम प्रोसेस ईमेल IDची, ईमेल ID तुम्हाला टाईप करून सेंड OTP या ऑप्शनला क्लिक करून तुमच्या मेलवर एक OTP येणार आहे. तो OTP या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय करून नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक करायचा आहे. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी दोन्हीही OTP verify केलेले असून आता आपण नेक्स्ट ऑप्शनला क्लिक करूया. नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे बेसिक डिटेलचं या ठिकाणी ऑप्शन तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम ॲप्लिकंट नेममध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर ज्याप्रमाणे नाव असेल त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी नाव टाकावं लागेल. फॉर एक्झाम्पल, तुम्ही या ठिकाणी पाहता की as per the secondary school certificate म्हणजे SSCनुसार या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकंट नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. तुमची जी डेट ऑफ बर्थ असेल या ठिकाणी क्लिक करून जे तुमची डेट ऑफ बर्थ असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. या ठिकाणी डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकल्या या ठिकाणी तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. मेल फिमेल जे असेल ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार या ठिकाणी जेंडर तुम्हाला चूज करायचं आहे. मी या ठिकाणी मेल निवडणार आहे. त्यानंतर तुम्हाला खाली टाईप करायचं आहे ग्रँडर किंवा फादर्स नेम तुम्हाला टाकायचं आहे. फादर नेम तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर ज्याप्रमाणे स्पेलिंग असेल त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला नाव टाकायचं आहे. पूर्ण नाव नाही टाकलं चालेल, फक्त वडिलाचे नाव टाईप केलं तरी चालणार आहे. त्यानंतर समोरचा ऑप्शन आहे मदर्स नेम. मदर नेमसुद्धा तुम्हाला तुमच्या दहावीच्या मार्कशीटनुसार टाकायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यावर कम्युनिटीमध्ये क्लिक केल्यावर तुमची जे कास्ट असेल SC, ST, OBC या ठिकाणी सर्वच कास्ट अवेलेबल आहेत. तुम्ही ज्या कास्टमध्ये फॉर्म भरसाल या ठिकाणी तुम्हाला ते कास्ट निवडायची आहे. तर या ठिकाणी जर का तुम्ही OBCमधून फॉर्म भरसाल तुम्हाला 100 रुपये फीज पेमेंट करायची आहे. या ठिकाणी मी SC हे कास्ट निवडतो. त्यानंतर तुम्हाला कंप्लीट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, मी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे वदरची माहिती पूर्ण भरली असून आता आपल्याला कंप्लीट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. कंप्लीट या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. या ठिकाणी पाहताय तुम्ही, रजिस्ट्रेशन नंबर मिळालेला आहे. त्याचप्रमाणे रजिस्ट्रेशन सक्सेसफुलचा मेसेजसुद्धा आलेला असेल. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर किंवा ईमेलवरसुद्धा या ठिकाणी एक मेसेज आलेला असेल. अशा प्रकारे या ठिकाणी रजिस्ट्रेशन कंप्लीट केल्यावर हा नंबर तुम्हाला या ठिकाणी कॉपी करून घेऊया. त्यानंतर आपल्याला समोरील प्रोसेस करण्यासाठी log in to apply will be enable only during the application submission windows, म्हणजे तारखेच्या पहिले या ठिकाणी तुम्हाला फॉर्म कंप्लीट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. तर आता आपण या ठिकाणी लॉग इन करूया. मित्रांनो, लॉग इन करण्यासाठी तुम्हाला पुन्हा आपल्या होम पेजवर यायचं आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहताय की लॉग इन आणि रजिस्टर अशा प्रकारे या ठिकाणी दोन ऑप्शन दिलेले असून तुम्हाला लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, दोन्ही ऑप्शनला. मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशाच प्रकारे या ठिकाणी एक ऑप्शन येत आहे की न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, म्हणजे अजूनपर्यंत या ठिकाणी लॉग इन म्हणजे फॉर्म भरणे सुरू झालेलं नाही आहे. या ठिकाणी आपण तारखा पुन्हा एकदा चेक करूया. मित्रांनो, या ठिकाणी पुन्हा आपण होम पेजवर आलेलो असून आता या ठिकाणी पाहूया की तारखा. या ठिकाणी तुम्ही पाहताय की रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे, म्हणजे 30 जानेवारीपासून रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन सबमिशन सुरू होतील 1 फेब्रुवारी 2026पासून, म्हणजे आता फक्त रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे आणि रजिस्ट्रेशन त्याचप्रमाणे सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा या ठिकाणी 1 तारखेपासून चालू होणार आहेत. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी तारखेचा हा क्रायटेरिया किंवा गोषवारा आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त सध्या रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरणे हे 1 फेब्रुवारीपासून चालू होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल, जर का तुम्ही या व्हिडिओमध्ये आले असाल तर. आणि जेव्हा फॉर्म भरणे सुरू होणार असून आणि जो आपण रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला मिळाला आहे तो तुम्हाला कॉपी करून किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे, जेणेकरून 1 तारखेपासून जेव्हा तुम्ही फॉर्म भरसाल तो तुम्हाला त्या ठिकाणी लॉग इन करण्यासाठी उपयोगी पडणार आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ असून 1 तारखेपासून ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू होत असून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे याचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ टाकला त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळावे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थोडं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.